सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा टिफिनसाठी आपण इथे मिक्स डाळी वापरून कुरकुरीत जाळीदार असा डोसा, सोबतच खाण्यासाठी बटाट्याची डोसा भाजी आणि ओल्या नारळाची पांढरं शुभ्र अशी चटणी इथे बनवून घेणार आहे. डोसा अगदीच पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे. हा तुम्ही सकाळचा नाश्ता म्हणा किंवा दुपारचं पोटभरीचं जेवणासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे पटकन वळूया. एक वाटीचं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने मी इथे दोन वाट्या रेशनचं तांदूळ घेतलेले. दोन वाट्यांसाठी आपण इथे एक वाटीभर सफेद उडदाची डाळ घेणार आहे. तर वाटीला थोडंसं कमी आहे इतकी मी सफेद उडदाची डाळ घेतलेली. इथे अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली तरी चालेल. त्याचबरोबर आपल्याला हे इथे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना अगदीच आपल्याला पंधरा वीस यामध्ये मेथीचे दाणे घालून घ्यायचे. थंडीचे दिवस चालू झालेले म्हणजेच पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे कधी कधी काय होतं पीठ आपलं पटकन आंबत नाही. त्या मेथीचे दाणे घातल्यामुळे पीठ पटकन आंबलं जातं. एक छोटीशी वाटी मी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घालून स्वच्छ आपल्याला तीन चार पाण्याने तांदूळ डाळ इथे धुवून घ्यायची आणि साधारणतः सात आठ तास आपल्याला हे इथे भिजायला ठेवायचं. सात आठ तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय डाळ तांदूळ आपलं चांगलं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे आणि तांदूळसुद्धा चांगलं पांढरं शुभ्र झालेलं आहे. त्यानंतर ना आपण मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला चांगलं असं मऊसूद, एकदम मऊसूद आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं. इथे मी एक वाटी शिजवलेला भात घातलेला आहे, त्यामुळे काय होतं डोसे चांगले कुरकुरीत येतात आणि आपण जाळीदार डोसे बनवत असल्यामुळे यामध्ये भात घातल्यामुळे काय होतं जा अशी डोशांना जाळी पडते. तर इथे भात घालून आपण मिक्सरला डाळ तांदूळ इथे चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर अगदी कमी पाणी वापरून आपल्याला हे वाटण घट्टसर असं इथे वाटून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण इथे राहिलेलं डाळ तांदूळसुद्धा इथे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. वाटून झाल्याच्या नंतर ना आपण काय करणार आहे, यामध्ये फक्त आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून ठेवायचं. आता मी हे रात्रीचं वाटत असल्यामुळे रात्रभर हे आपण इथे पीठ आंबवायला ठेवणार आहे. तर दीड चमचा मी यामध्ये मीठ घातलेले. एकाच दिशेने आपल्याला चांगलं हे पीठ मीठ मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं आणि घट्टसर असं झाकण लावून रात्रभर पीठ आपण परमनंट करायला इथे ठेवून देणार आहे. तर रात्रभर आपण पीठ आंबवायला ठेवलं होतं आणि सकाळी तुम्ही बघू शकता किती छान असं अर्ध पातेलं आपण ठेवलं होतं, पूर्ण पातेलं फूल भरलेलं आहे, इतकं छान पीठ आंबलं गेलेलं आहे. पिठाला जाळी तुम्ही इथे बघू शकताय छान पडलेली आहे. पीठ परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे त्यामधली हवा जी असते ती इथे निघून जाते. तर पीठ आपण हलवून घेतलेलं आहे, साईडला ठेवू. आता आपण बटाट्याची डोसा भाजी बनवून घेणार आहे. दोन पळ्या तेल घातलेले, जिरी आणि मोहरी आपल्याला यामध्ये अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा, हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा. हलकासा कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आणि परतल्याच्या नंतर ना कांदा साईडला करायचा. चण्याची डाळ आणि सफेद उडदाची डाळ आपल्याला अर्धा अर्धा चमचा घालून तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आणि त्यानंतर ना मिक्स करून घ्यायची. यामध्ये आता आपल्याला हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. परत एकदा आपल्याला इथे हळद आणि हिंग घातलं की मसाला हलवून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चमचाभर साखर आपण यामध्ये घालणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहे. आमचूर पावडर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता आणि जर नसेल तर सरळ आपला अर्धा लिंबू पिळायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा मसाला. उकडून घेतलेले बटाटे हाताने चांगले कुस्करून यामध्ये बारीक असे करून घालायचे आणि त्यानंतर भाजी व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायची. हलवून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि अगदीच पाच सहा मिनटं आपल्याला वाफेवरती भाजी चांगली इथे परतून घ्यायची. उलटण्याने जरासं भाजी हात चांगली फोडून घ्यायची म्हणजे एकजीव होती, कारण डोश्याची भाजी शक्यतो एकदम बारीक आणि मऊसूद असते. झाकण ठेवल्याच्या नंतरनं चार पाच मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकताय छान अशी भाजी आपली इथे परतली गेलेली आहे. तर इथे झाली आपली बटाटाची डोसा भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतरनं चटणी आपण इथे नारळाची बनवून घेणार आहे. ओलं खोबरं मी घेतलेलं आहे आणि सुरीने पातळ असे काप करून घेतलेले आहे. त्यानंतरनं आपण घेतलेल्या चटणीसाठी साहित्य ते पॅनवरती घालून थोडेसे परतून घेणार आहे. दोन पळी तेल घातलेले, एक छोटीशी वाटी मी शेंगदाण्याची साल काढून यामध्ये घातलेली आहे. एक छोटी वाटी मी इथे फुटाण्याची डाळ घातलेली आहे. चार पाच मी इथे हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आलं मी इथे थोडंसं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना कढीपत्ता आपल्याला थोडासा घ्यायचा आहे आणि जे आपण काप करून ओलं खोबरं घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालून अगदी दोन तीन मिनटं मोठ्याच गॅसवरती आपल्याला पॅनवरती हे चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, याच्यातला कचवटपणा जो असतो तो निघून जातो आणि चटणीची चव जी असते ती खूप छान लागते.
इथे आपण चटणीचं साहित्य परतून घेतलेलं आहे आणि थंड करायला ठेवायचं. थंड झाल्याच्या नंतर ना मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, कारण शक्यतो ही चटणी थोडीशी पातळ बनवली जाते, त्यामुळे इथे मोठं भांड्याचा वापर मी केलेला आहे. त्यामध्ये मीठ घालायचं, एक वाटी मी ताक घेतलेलं आहे, ताक घालायचं. जिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता ताकाच्या जागी तुम्ही इथे थोडंसं कोमट केलेलं दूधसुद्धा वापरू शकता, त्यामुळे चटणी पांढरं शुभ्र होते. चवीप्रमाणे मीठ घालून थोडंसं पाणी घालून बारीक अशी पातळसर आपण ही चटणी इथे वाटून घेतलेली आहे. तडका देण्यासाठी दोन पळी तेल आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचं. त्यानंतर ना यामध्ये बेडगी मिरची मी इथे दोन घालून घेतलेल्या आहे. हिंग आपल्याला इथे घालायचा. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून हा तडका आपल्याला गरम असताना चटणीवरती घालून घ्यायचा. चटणीवरती तडका घातला की वरनं झाकण ठेवायचं, म्हणजे चटणीची जी वाफ असते ती अगदी तडक्याची जी वाफ असते ती चटणीमध्ये मुरली जाते. आणि त्यानंतर दुसऱ्या भांड्यात चटणी इथे आपण काढून घेतलेली. चटणी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर आपण इथे डोसे बनवून घेणार आहे. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये बटाट्याची भाजी मी काढून घेतलेली आहे, कारण लगेच गरमागरम आपल्याला डोसे इथे खायला घ्यायचे असतात. तर पॅन इथे गरम केला आहे आणि त्यावरती तेल लावून मी पाणी मारलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला ओल्या कपड्याने पॅन पुसून घ्यायचा आणि त्यानंतर परत तेल मी इथे लावून घेतलेलं आहे. पीठ चांगलं हलवून घ्यायचं आणि त्यानंतरनं आपल्याला दोन पळी इथे पीठ घालून घ्यायचं आणि पातळसर असा डोसा आपल्याला पॅनवरती पसरून घ्यायचा. कडेने आपल्याला तेल सोडायचं, वरनंसुद्धा थोडंसं तेल आपल्याला कलथ्याने लावून घ्यायचं. खालच्या साईडने चांगला भाजल्याच्या नंतरनं मग आपल्याला डोसा इथे उलटा करायचा. आता इथे मी डोसे दोन्ही साईडने भाजून घेते. तुम्हाला जर एका साईडने भाजायचा असेल तर खालच्या साईडने चांगला सोनेरी कलर येईपर्यंत डोसा इथे भाजून घ्यायचा. आता जर यापेक्षा प्लेन असा तुम्हाला डोसा पाहिजे नसेल, जर हॉटेलमध्ये मिळतो तसा, तर पॅन पूर्ण थंड होऊन द्यायचा आणि मग डोसाचं पीठ जे आहे ते पॅनवरती पसरून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती पॅ डोसा जो आहे तो भाजून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, अगदी आपण जेव्हा डोसा गाडीवरती किंवा हॉटेलमध्ये डोसा खातो तसा कुरकुरीत येतो आणि एकदम प्लेन येतो. पण जर तुम्हाला असा जाळीदार डोसा पाहिजे नसेल तर त पॅन आहे थोडासा गरम ठेवायचा आणि मग पीठ पॅनवरती पसरून घ्यायचं. त्याला अशा जाळ्या पडतात किंवा तसं नसेल तर तुम्ही इथे थोडासा इनो वापरूनसुद्धा असा जाळीदार कुरकुरीत डोसा इथे बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे डोसासुद्धा बनवून घेतलेला आहे. बटाट्याची डोसाची भाजी बनवलेली आहे आणि ओल्या नारळाची चटणी आपण इथे बनवून घेतलेली आहे. अगदी सकाळच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी किंवा पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा आपण डोसा इथे खाऊ शकतो. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी इथे डोस्याची भाजीची आणि चटणीची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. अशीच एखादी रेसिपी घेऊन परत एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.